नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार तेवीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली चारशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल, जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली सहा हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल.